नमस्कार. दरवर्षी जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये पालकांची चिंता जरा जास्त जाणवते त्यांना, कारण की परीक्षा जवळ आलेली असते आणि आपलं मूल दहावी बारावीला जर असेल तर मग कानावर शब्द येतात की यावर्षी परीक्षा लवकर आहे. पालकांची चिंता जास्त वाढते आणि दहावी बारावीला मूल असल्यानंतर त्या घरातलं वातावरण जे आहे ते पूर्णच चिंताग्रस्त झालेलं पाहिलेलं मी आहे. तर यासाठी आम्हाला देखील फोन येतात, पण मी काही वैयक्तिक वन ऑन वन कन्सल्टिंग करत नाही. तर मी आत्तापर्यंत जे काही प्रॅक्टिस केली किंवा मी विवेकानंद केंद्रामध्ये होतो तिथे मला बऱ्याचशा गोष्टी जाणवल्या, तिथे भरपूर आम्ही वर्कशॉप घेतले. त्याच्या माध्यमातून जे काही आम्हाला ट्रॅक मिळाला त्यापैकी काही गोष्टी आम्ही तुमच्यासमोर आज शेअर करणार आहोत. तर पहिली गोष्ट, आपण मुलांना स्पर्श चिकित्सेतून म्हणजे रेकी किंवा हिलिंग याच्या माध्यमातून आपण त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं घडवू शकतो. कशासाठी? तर परीक्षेसाठी. तर करायचं काय आहे, तर मुलाला जवळ घ्या तुमच्या आणि आपले दोन्ही हात त्याच्या डोक्यावर ठेवा, किंवा तो झोपलेला असताना तुम्ही दोन्ही हात त्या डोक्यावर ठेवायचे आहेत, खांद्यावर ठेवायचे आहेत आणि म्हणायचं आहे की मी या विश्वातल्या ऊर्जेला विनंती करतो किंवा विनंती करते की माझ्या मुलाला योग्य मार्गदर्शन मिळू दे, यानी जो जो अभ्यास केलेला आहे आत्तापर्यंत तो पूर्णपणे लक्षात राहू दे, आत्ता जो अभ्यास करणार आहे तो पूर्णपणे याच्या लक्षात राहू दे. लक्षात घ्या, मुलांना पालकांचा स्पर्श हा अतिशय महत्त्वाचा असतो. म्हणून मुलं बघा की जरासं काय झालं तर ते मुलं आपल्या पालकांना लगेच बिलगतात, कारण की त्यांना तो स्पर्श हवा असतो. आणि मुलं जशी मोठी मोठी होत जातात तसा तसा स्पर्श आपल्याकडून कमी होतो. तर यासाठी हिलिंगच्या माध्यमातून आपण हा स्पर्श त्यांना देऊ शकतो. स्पर्श चिकित्सा अतिशय महत्त्वाची एक चिकित्सा आहे. याच्या माध्यमातून आपण आपल्या मुलांना शांत करतो, आपण त्यांना एक आत्मविश्वास देतो, आश्वासन त्यांना वाटतं या माध्यमातून. म्हणून ही गोष्ट तुम्ही नक्की करू शकता. दुसरी गोष्ट की तुम्ही मुलांना पाणी जेव्हा प्यायला द्याल किंवा तुम्ही जेवण जेव्हा द्याल तेव्हा सांगा की ह्या अन्नामधून, ह्या पाण्यामधून मी याला शुभ ऊर्जा देत आहे. मी या पाण्याच्या माध्यमातून प्रार्थना करते की हा जो काही अभ्यास करत आहे तो पूर्णपणे लक्षात राहू दे, याचं मन एकाग्र होऊ दे, एकचित्त होऊ दे आणि याच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी याला परीक्षेमध्ये आठवू दे. अशा प्रकारे आपण बोलू शकतो. कारण अन्नाच्या माध्यमातून, पाण्याच्या माध्यमातून जी ऊर्जा शरीरामध्ये जाते ती ऊर्जा आपण प्रार्थनेने अजून प्रभावी केली किंवा ती प्रार्थनेने प्र-, प्रभावी होतेच, तर त्याचा चांगला परिणाम पाहायला मिळालेला आहे. प्रत्येक वेळेला तुम्ही ही गोष्ट करू शकता. तिसरी गोष्ट, तुम्ही ज्या ठिकाणी ती अभ्यासी जागा आहे ती छान स्वच्छ ठेवा. त्या ठिकाणी हवं तर तुम्ही तिथली निगेटिव्ह एनर्जी जाण्यासाठी ती मिठाच्या पाण्याने एकदा पुसून घ्या. त्याची वह्या पुस्तकं जी आहेत ती वह्या पुस्तकं व्यवस्थितपणे लावा. त्याला अभ्यास करण्यासाठी आनंद होईल अशा प्रकारचा अभ्यास करण्यापूर्वी एखादा मंत्र, एखादं स्तोत्र तुम्ही लावा. त्याला शांततेने अभ्यासाला बसवा. एखादं सुगंधी धूप तुम्ही लावू शकता किंवा एखादा छान स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी मारू शकता आणि त्याला सांगायचं आहे की तू बस, मी पण तुझ्या बाजूला बसतो किंवा बसते अभ्यासाला, तू तुझं काम कर, मी माझं काम करतो. आणि तो अभ्यास करत असताना कोणतंही डिस्टर्ब करू नका, कोणतंही इतर गोष्ट बोलू नका. त्याला वारंवार अभ्यास करत असं होईल, आत्तापर्यंत काही झोपा काढल्या होत्यास का, असं काहीही बोलू नका. त्याला सांगा की तू व्यवस्थितपणे अभ्यास करतो आहेस, फक्त आपल्याला ते पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने आत्ता करायचं आहे. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. मी अनेक पालकांना बघितलेलं आहे की जे मुलं अभ्यास जेव्हा करतात तेव्हा त्यांच्या बाजूला बसतात आणि काहीच बोलत नाही, ते त्यांचं काम करतात मुलं आणि हे पालक आपलं आपलं जे काय काम करत असतात, काहीतरी पुस्तक वाचत असतील. याच्या माध्यमातून मुलांवरती जे संस्कार होतात की माझे आई वडील एका जागी बसून काम करत आहे, तर आपल्याला देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. पण चुकूनही मोबाईल बघू नका, नाहीतर मग आई वडील मोबाईल बघत आहेत आणि आपण अभ्यास करतो आहे हा प्रश्न त्यांच्या मनामध्ये उद्भवू शकतो. चौथी गोष्ट, पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स द्या. तुम्ही त्याला जवळ बोलवा, त्याच्या डोक्यावर हात ठेवा किंवा मगाशी ज्याप्रमाणे हिलिंग केलं त्याप्रमाणे तुम्ही काय करू शकता तर डोक्यावर हात ठेवून सांगू शकता, तू खूप हुशार आहेस, तू जो अभ्यास केला आहे तो पूर्णपणे तुझ्या लक्षात राहिलेला आहे, तू खूप शांततेने तुझा पेपर सोडवणार आहेस, तू पूर्ण पेपर सोडवणार आहे, तू जो अभ्यास केला आहे तो पूर्णपणे तुला पेपरमध्ये आठवणार आहे, तुझा पूर्ण अभ्यास झालेला आहे. तुमच्या ॲफर्मेशन तुम्ही तयार करा. तुमच्या पाल्यांना नक्की काय हवं आहे किंवा तुम्हाला काय अपेक्षा आहे हे तुम्ही सांगा. ॲफर्मेशन एखादी गोष्ट झालेली आहे किंवा ती होऊ दे अशा स्वरूपात देखील बोलता येतं. उदाहरणार्थ, तुझा पूर्ण अभ्यास झालेला आहे किंवा तुझा पेपर खूप छान जाणार आहे, हे दोन्ही वाक्य तुम्ही बोलू शकता. याच्यामुळे होईल असं की जेव्हा ह्या मुलांना आपण ॲफर्मेशन बोलतो, त्यांच्या डोक्यावर आपण हात ठेवतो, त्यावेळेला त्यांच्या शरीरामधला जो कॉर्टिसॉल हार्मोन असतो, जो चिंताग्रस्त हार्मोन असतो, हा हळूहळू हळूहळू हळू कमी होतो आणि त्यांच्या शरीरामधले हॅप्पी हार्मोन्स हे वाढत जातात आणि याच्यामुळे मुलांना अभ्यास करण्यासाठी अतिशय आनंद होतो आणि त्यांना खूप बरं वाटतं. जो हॅप्पी हार्मोन्स आहे त्याला म्हणतात ऑक्सिटोसिन. पाचवी आणि महत्त्वाची गोष्ट की एक्झाम पिरियडला पालकांनी स्वतः पॅनिक होऊ नका कृपया. होतं असं की अरे परीक्षा आहे, मग आमच्याकडे कोणी येऊ नका, मुलांना खूप ताण येतो आहे किंवा मग अशा प्रकारे रिॲक्ट होतात. अर्थात परीक्षेच्या वेळेला कोणी कोणाकडे जाऊ नये हा पण एक नियम आहे अलीकडच्या कालावधीमध्ये आणि ती गोष्ट खरीच आहे, कारण की उगाच डिस्टर्ब होतो, आपण पण डिस्टर्ब होतो, ते मुलं देखील डिस्टर्ब होत असतात त्यामुळे. पण त्याचं पॅनिक होऊ तुम्ही नका कृपा करून, कारण की इतके फोन, इतके मेसेज येतात एक्झामच्या वेळेला की कळत नाही आहे माझा मुलगा घाबरलेला आहे, मी घाबरलेली आहे, मी घाबरलेलो आहे, कसं होणार मला माहिती नाही आहे, मुलाला ह्या फील्डला जायचं आहे तर एवढे मार्क मिळाले पाहिजे, इतकं पॅनिक होतात आणि त्यामुळे होतं असं की वातावरण बिघडतं. तुम्ही आत्तापर्यंत जी मेहनत घेतलेली असेल, तुम्ही जे काही तुमच्या मुलांना अभ्यास शिकवलेला असेल, त्यांनी शिकलेले असतील, तर ह्या एका पॅनिकमुळे पूर्ण अभ्यासामध्ये दुर्लक्ष होऊ शकतं. यासाठी पॅनिक होऊ नका, शांततेने राहा, शांततेने त्यांना सांगा अजूनही आपल्या हातामध्ये वेळ आहे, अभ्यास कर. अगदी परीक्षा आदल्या दिवशी देखील त्याला कॉन्फिडन्स द्या की होणार आहे, मला माहिती आहे तू अभ्यास केलेला आहे, तुला स्वतःला माहिती तू अभ्यास केलेला आहे, तुला याचं रिझल्ट चांगला मिळणार आहे, तू पेपरमध्ये अगदी छान लिहिणार आहेस आणि तुला चांगले मार्क मिळणार आहे. शांततेने घ्या, बघा एक वेगळा आनंद, एक वेगळा अनुभव आपल्याला देखील मिळणार आहे. पॅनिक होऊ नका. ह्या जर गोष्टी आपण केल्या तर याच्या माध्यमातून परीक्षेचा कालावधी त्यांचा देखील आणि अर्थात आपला देखील खूप चांगला जाणार आहे. आणि लक्षात घ्या, मुलांनी जेवढा अभ्यास केला आहे, त्यांची बुद्धिमत्ता जेवढी आहे तेवढं ते लिहिणार आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन इच्छाशक्ती, जर तुमच्या मुलांमध्ये प्रचंड इच्छाशक्ती असेल तर चांगले पेपर जाणार आहे, पण त्यांची इच्छाशक्ती कमी असेल किंवा त्यांचा अभ्यास झालाच नसेल तर तुम्ही ऐन टायमावर धावपळ करून किंवा याला फोन कर, त्याला फोन कर, याला सांग मला हिलिंग कर किंवा असं खरंच फरक पडत नाही. प्रामाणिकपणे पडेल, पण तो अल्प पडेल, फार पडणार नाहीये. पण तुम्ही त्यावेळेला शांततेने आधीपासून जर प्रयत्न केले तर याच्या माध्यमातून चांगला रिझल्ट तुम्हाला मिळू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, त्याप्रमाणे व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. दिनांक एक फेब्रुवारी ते चार फेब्रुवारी आपलं रेकीचं सेशन आहे लेवल वन आणि लेवल टू. याविषयी अधिक माहिती हवी असेल तुम्ही ह्या क्रमांकावरती संपर्क तुम्ही करू शकता. तुम्हाला तुमच्या मुलांना परीक्षेसाठी शुभेच्छा. परीक्षेविषयी अजून काही सांगण्यासारखं असेल तर नक्की आपण व्हिडिओ बनवूया किंवा तुमचे काही प्रश्न असतील तुम्ही विचारा, त्याविषयी आपण व्हिडिओ नक्की बनवणार आहोत. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या स्टेटसवर हा व्हिडिओ नक्की ठेवा. धन्यवाद.